नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर तालुक्यात सापडलेली महाकाय मगर सोडण्यात आली लिंबोटीच्या धरणात. लोकांच्या मनामध्ये भीती, धरणाजवळ जाताना मनात होते धाकधूक. शेळराखी, गुराखी, मच्छीमार यांच्या मनात भीती, परिसरात जोरदार चर्चा, मात्र वनाधिकारी संपर्क साधत नाहीत. मित्रांनो, अहमदपूर तालुक्यात 2 दिवसापूर्वी ब्रह्मवाडी येथील शेतशिवारात महाकाय मगर सापडली. ही मगर रेस्क्यू ऑपरेशन करून वनविभाग, सर्पमित्र, प्राणीमित्र व गावकऱ्यांच्या सहकार्याने ती पकडण्यात आली. या मगरीला तिच्या अधिवासात सोडण्यात आले की कुठे सोडण्यात आले याबाबत वन खात्याने अद्याप कुठलाही खुलासा केलेला नाही. परंतु ही मगर लिंबोटीच्या धरणात सोडण्यात आल्याची चर्चा लिंबोटी व धरणाच्या परिसरातील गावात जोरात पसरली असून यामुळे नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. धरणाकाठी पाणी पिण्यासाठी जाणारे शेळं, गुरं ढोरं राखणारी माणसं, शेतकरी आणि मच्छीमार यांच्या मनात मात्र आता चांगलीच धाकधूक निर्माण झाली आहे. अहमदपूर तालुक्यात सापडलेली मगर ही 9 फूट लांबीची, तब्बल जवळपास 2 क्विंटल वजनाची नर जातीची ही मगर होती. या मगरीला वनखात्याने रेस्क्यू ऑपरेशन करून पकडले खरं, परंतु या मगरीला सोडण्यात आले कुठे याचा सविस्तर खुलासा वन अधिकाऱ्यांनी करणे अपेक्षित होते, परंतु त्यांचा संपर्कच होत नाही. तर वनरक्षकाकडून काही माहिती दिली जाते ती बरोबर की चूक हे गावकऱ्यांना मात्र कळत नाही. काही असले तरी 2 दिवसापूर्वी मध्यरात्री लिंबोटी धरणाच्या परिसरात वनखात्याची गाडी आली आणि या गाडीतून या मगरीला सोडण्यात आल्याची चर्चा गावकऱ्यामध्ये पसरलेली आहे. ज्या मगरीला रस्सी आणि पोत्याने बांधलेले होते ती रस्सी आणि पोते कटर त्या ठिकाणी पडले असल्याचे काही गावकरी सांगतात. अनेकांनी सोशल मीडियावरील जो मॅसेज आहे तो आमच्या चॅनलला पाठवलेला आहे. या चॅनलवर सुद्धा लिंबोटी धरणात महाकाय मगर सोडण्यात आली आणि गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाल्याची चर्चा होत आहे. आमचे माळेगाव येथील प्रतिनिधी अरविंद वाघमारे यांनी दिलेली माहितीनुसार बरेच लोक आता धरणाकडे जाण्यास भीत आहेत.
परंतु ज्यांना दैनंदिन धरणाकडे जावे लागते अशी शेळराखी, गुरराखी, शेतकरी आणि मच्छीमार यांच्या मनात मात्र धरणाकडे जाताना मनात धाकधूक होत झाल्याशिवाय राहत नाही. लोक भीतीने धरणाकडे जात नसल्याची माहिती वाघमारे यांनी पुरवलेली आहे. तर वनखात्याच्या अधिकाऱ्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु वनपरिमंडल अधिकारी माळी यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. तर वनरक्षक होनराव आणि केसाळे यांच्याशी संपर्क झाल्यानंतर त्यांनी दिलेली माहिती अशी की ही मगर तिच्या आदिवासात दूर तिकडे पुणे किंवा कुठल्या भागात सोडण्यात आलेली आहे. मगर शक्यतोवर माणसावर हल्ला करत नाही. मच्छीमार, बोट यांच्यावर सुद्धा ती हल्ला करत नाही. पाण्याच्या कडेला एखाद्या वेळेस भक्ष्य म्हणून ती हल्ला करू शकते, तीही पाण्यात पाय सोडून सोडून बसलेले किंवा अन्य प्राणी जर त्या पाण्याच्या जवळ आले तर त्यांच्यावर ती एखाद्या वेळेस हल्ला करू शकते. माणसावर मगर हल्ला करत नाही असे या वनरक्षकांनी दिलेली माहिती आहे. कारण काही जरी असले तरी या लिंबोटी धरणामध्ये महाकाय मगर जी सापडली आहे अहमदपूर तालुक्यात, ती सोडण्यात आल्याची चर्चा म्हणा की अफवा म्हणा, ती पसरल्याने नागरिकांच्या मनामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. धरणाकडे जाताना मनात धाकधूक होत आहे. तेव्हा वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी या संदर्भात योग्य तो खुलासा करून लोकांमध्ये जनजागृती करावी, जेणेकरून लोकांच्या मनामध्ये जी भीती निर्माण झालेली आहे ती दूर होण्यास मदत होईल आणि नागरिकांना त्या भागातील परिसरातील जे काही गुरंढोरं, शेळेराखी आणि मच्छीमारी आणि शेतकरी आहेत त्यांच्या मनालासुद्धा जी निर्माण झालेली भीती आहे ती दूर होण्यास मदत होईल. तेव्हा वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी तातडीने याबाबत योग्य तो खुलासा करावा अशी मागणी या परिसरातील नागरिकांची आहे, जी त्यांनी DDM चॅनलच्या माध्यमातून आमच्याशी संपर्क साधून व्यक्त केलेली आहे. धन्यवाद.